अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी सगळ्याच लोकांना वाटत असतं की समाजात फिरत असताना मला मान सन्मान मिळावा. जेव्हा मी लोकांसोबत बोलेल किंवा जेव्हा मी समाजामध्ये वावरेन तेव्हा त्या लोकांनी मला इज्जत द्यावी. चार लोकांशी बोलत असताना किंवा चार लोकांमध्ये मिक्स होत असताना त्या लोकांनी माझं ऐकावं, मी जे काही सांगेल, मी जे काही बोलेल त्यानुसार करावं. आपल्यापैकी प्रत्येकाची ही इच्छा असते की समोरील प्रत्येक व्यक्तीने माझ्या इशाऱ्यावर नाचावं. बऱ्याच वेळा बघा काय होतं की जेव्हा आपण समाजात फिरत असतो, जेव्हा चार लोकांमध्ये आपण जाऊन बसतो तेव्हा उगाचच आपल्याला टार्गेट केलं जातं. काहीच कारण नसतं, पण तरीही सतत आपला अपमान केला जातो. कधी हा अपमान समाजात फिरत असताना असतो, कधी हा अपमान आपल्या घरात असतो, तर कधी हा अपमान आपल्या नोकरीच्या ठिकाणी असतो. आपले बॉस जे असतात किंवा आपले जे कलिग असतात तेच आपल्याला टार्गेट करतात. आपण सगळं व्यवस्थित प्रामाणिकपणे करत असतो, मात्र तरीही आपल्याला टॉर्चर केलं जातं. बऱ्याच वेळा आपण घरात कुटुंब प्रमुख असतो किंवा घरात करते कमावतो असतो, मात्र तरीही आपल्याला घरात किंमत मिळत नाही. कधीतरी सतत आपली पत्नी आपला अपमान करते, कधीतरी आपली मुलं आपल्याला उलटून बोलतात. बऱ्याच वेळा महिलांच्या बाबतीत असं होतं की पती काहीच ऐकत नाहीत, मुलं काहीच ऐकत नाहीत, सतत बायकांना काहीतरी त्रास दिला जातो, सतत सासू काहीतरी बोलते, सासूचं झालं की त्याच्यानंतर <clears throat> आपली पत्नी जे सॉरी सासूचं झालं की त्यानंतर आपला जो पती आहे तो काहीतरी बोलतो. बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा घरात कुटुंबात असं होत असतं तेव्हा नाती तुटतात, ती नाती बिखरतात आणि मग जेव्हा ही नाती तुटून जातात तेव्हा आपण शेवटच्या टोकापर्यंत विचार करतो. कधी आपण आत्महत्येचा विचार करतो, कधी स्वतःला आपण काहीतरी इजा पोहोचवतो, बऱ्याच गोष्टी करतो. बघा आज या व्हिडिओमध्ये या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी, नाती टिकवण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी, समाजात मान सन्मान प्राप्त करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असणारा उपाय सांगणार आहे. तुम्हाला मी अशी एक वस्तू सांगणार आहे. ही वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली, तुम्हाला कितीही कोणी टार्गेट केलं, तुम्हाला कितीही कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा कितीही तुम्हाला म्हणजे मी असं करेल याच्यासोबत किंवा मी याला खूप म्हणजे हे करेल, असं कितीही कोणी ठरवलं तुमच्या बाबतीत, त्याचा काहीच परिणाम होणार नाही. ही एक वस्तू तुमच्याकडे तुम्ही जर ठेवली, ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवली, समोरील त्या प्रत्येक व्यक्तीला तुम्ही आकर्षित कराल. समोरील प्रत्येक व्यक्ती फक्त या एका वस्तूमुळे बोलण्यासाठी तळमळेल, भेटण्यासाठी तडफडेल. न बोलणारा जो व्यक्ती असेल ना, तोही तुमच्या मागे पुढे फिरेल.
हा उपाय आपल्याला आठवड्यातील कुठल्याही मंगळवारच्या दिवशी, आज मंगळवार आहे, आज व्हिडिओ थोडासा लेट बघितला, त्याच्या पुढचा जो मंगळवार येईल त्या मंगळवारी हा उपाय केला तरीही चालेल. कुठल्याही मंगळवारच्या दिवशी फक्त हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला जी लागणार आहे ती म्हणजे चक्रफूल. बघा, मसाल्याचं जे साहित्य आहे त्यामध्ये तमालपत्र तुम्हाला माहिती असेल, लवंग माहिती असेल, वेलदोडा माहिती असेल, दालचिनी माहिती असेल, त्यापैकीच आहे हे <clears throat> चक्रफूल. चक्री फूल कोण म्हणतं, चक्रफूल म्हणतं. गोल असतं आणि त्याला पाकळ्या असतात, सेम फुलासारखं असतं. जिथे किराणा साहित्य भेटतं, मॉल असेल किंवा कुठेही अगदी तुम्ही गेलात आणि सांगितलात की चक्रफूल द्या, तर ते तुम्हाला सहज काढून देतील. सगळ्यात पहिले काय करायचं आहे तुम्हाला लक्षात ठेवा, <clears throat> एक चक्रफूल मंगळवारच्या दिवशी आणा किंवा त्याच्या अगदी कधीही तुम्ही घरी आणून ठेवलं तरीही चालेल. एक चक्रफूल घ्यायचा आहे आणि एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लाल रंगाचा धागा, एक चक्रफूल आणि त्याच्यासोबत लागणार आहे तुम्हाला लाल रंगाचा कागद. तीन गोष्टी घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत एक चौथी गोष्ट लागणार आहे, ती म्हणजे एक चिमूटभर पिवळी हळद. आपली जी पूजेसाठी आपण हळद वापरतो ही ओरिजिनल चांगली असणारी हळद तुम्हाला घ्यायची आहे. मंगळवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी, दुपारी नाही, सकाळ किंवा संध्याकाळ या कुठल्याही वेळामध्ये जेव्हा हा उपाय करणार असाल त्यापूर्वी स्वच्छ स्नान करायचं. छान पवित्र स्नान, अंघोळ करायची. अंघोळ करून झाली की त्याच्यानंतर लगेचच देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा. आपल्या देवघरात तुपाचा एक दिवा लावायचा आणि अजून एक दिवा आपल्या घराच्या आतमध्ये दक्षिण दिशेला लावायचा. दक्षिण दिशेला जो दिवा लावाल तो मात्र मोहरीचा लावायचा. लक्षात ठेवा, घराच्या दक्षिण दिशेला मोहरीचा दिवा आणि देवघरात तुपाचा दिवा, हे दोन दिवे लावून घ्यायचे. दोन दिवे लावून झाले की त्याच्यानंतर तीन अगरबत्त्या घ्यायच्या. तीन अगरबत्त्या देवघरामध्ये प्रज्वलित करायच्या. देवघरात असणाऱ्या देवांवरून त्या ओवाळून घ्यायच्या आणि तीनही अगरबत्ती ज्या आहेत ह्या संपूर्ण घरभर फिरवून घ्यायच्या. आपल्या घराच्या आतमध्ये फिरवून घ्यायच्या. घराच्या संपूर्ण आत फिरवून झाल्या की देवघराच्या समोर जिथे उदबत्त्या लावता तुम्ही त्या स्टँडला त्या लावून द्यायच्या. त्यानंतर तो लाल रंगाचा सगळ्यात पहिले कागद घ्यायचा, जो आपण घेतलेला आहे तो कागद. त्या कागदाच्या वरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे वश करायचं आहे. सगळ्यात पहिले त्या कागदावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. आता जस्ट मी तुम्हाला दाखवते. समजा हा मी कागद घेतलेला आहे.
हा मी कागद घेतलेला आहे लाल रंगाचा. या हा व्हाईट आहे पण तुम्हाला मी दाखवते फक्त. समजा हा कागद आहे तर त्या कागदावरती तुम्हाला लाल, हिरवा, पिवळा, निळा, काळा सोडून कुठल्याही पेनाने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. आता हा उपाय मी माझ्या पतीसाठी करते, कारण माझा पती खूप त्रास देतोय किंवा पती किंमत देत नाही, माझ्यावर प्रेम करत नाही, म्हणून समजा मी पतीसाठी करत असेल तर पतीचं नाव लिहिणार. इथे मी लिहिलेलं आहे सागर आणि त्याच्या खाली तुम्हाला लिहायचं आहे माझे पती माझ्यावर, तुमची जी इच्छा असेल, माझ्यावर खूप प्रेम करत आहे, असं तुम्हाला पॉझिटिव्हिटीले तिथे एक वाक्य लिहायचं आहे. सासूसाठी करताय तर तुम्ही लिहा माझी सासू माझ्यावर खूप प्रेम करत आहे. तुम्ही जर तुमच्या बहिणीसाठी करताय, माझी बहीण माझ्यावर खूप प्रेम करत आहे. तुम्ही कलिगसाठी करताय, कलिग खूप त्रास होते, मित्र त्रास होते, मित्रासाठी करताय, माझा हा मित्र खूप माझ्यावर प्रेम करत आहे. बॉससाठी करत असाल तर बॉसचं नाव, जे काही असेल ते पॉझिटिव्हिटीली तुम्हाला ते वाक्य त्यावरती लिहायचं आहे. आधी त्या व्यक्तीचं नाव, नंतर हे पॉझिटिव्हिटीली वाक्य लिहायचं आहे आणि त्याच्या खाली तुमचं नाव. आता माझं नाव आहे पल्लवी, तुमचं जे काही नाव असेल ते तुम्हाला असं याच्यावरती लिहायचं आहे. लिहिल्यानंतर हा जो कागद आहे हा आपल्यासमोर एक छोटी प्लेट वगैरे घ्यायची, त्या प्लेटमध्ये असा हा जो कागद आहे हा कागद व्यवस्थित ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर त्या कागदाच्या वरती सगळ्यात पहिले ते चक्रीफूल ठेवायचं. सगळ्यात पहिले ते चक्रीफूल ठेवायचं आणि त्या चक्रीफुलाच्या वरती एक चिमूटभर हळद घालायची. चिमूटभर हळद घालत असताना बघा चक्रीफूल इथे ठेवले, चक्रीफूल ठेवल्यानंतर जेव्हा तुम्ही हातातील या 3 बोटांमध्ये हळद घ्याल तेव्हा हळद घेत असताना ती अभिमंत्रित करायची. त्यासाठी जो मंत्र सांगते तो 108 वेळा मंत्र म्हणायचा. ओम ह्रीम क्लीम श्रीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम क्लीम वश वश स्वाहा. हा मंत्र 108 वेळा आपला म्हणून झाला की त्यानंतर ही हळद चिमूटभर जी आहे ती त्या चक्री फुलावरती टाकायची. चक्री फुलावरती अर्पण करून झाली की त्याच्यानंतर हा जो कागद आहे हा छान असा फोल्ड करायचा. चौकोनी गोल जसा तुम्हाला जमेल त्या पद्धतीने हा कागद तुम्हाला फोल्ड करायचा आहे. आणि हा कागद फोल्ड करून झाला की त्याच्यानंतर लाल रंगाचा जो धागा आपण घेतलेला आहे, लाल रंगाचा धागा, तो धागा व्यवस्थित या कागदाला गुंडाळायचा. एक 4-5 वेळा गुंडाळायचा, शेवटी घट्ट गाठ मारायची. आणि ही तयार केलेली जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला उजव्या हातात घेऊन पुन्हा एकदा त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. समजा पतीसाठी करत आहात, तुम्हाला एक चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे, माझा पती खूप चांगला आहे, नीट वागत आहे, मला आवाज देत आहे, किंमत देत आहे, म्हणजे पॉझिटिव्हिटी पूर्ण तुम्हाला याला द्यायची आहे आणि ते चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. आणि त्यानंतर त्या दिवसापासून, त्या मंगळवारपासून हे जे तुम्हाला आहे हे 21 दिवस आपल्या जवळ ठेवायचं आहे. 21 दिवस साडी घालताय, साडीच्या पदराला बांधा. समजा तुम्ही जीन्स, ट्रॅक टी शर्ट घालताय, त्याच्या खिशात ठेवा, जिथे जमेल तिथे ठेवा, पण हे तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायचं आहे. 21वा जो दिवस असेल त्या 21व्या दिवशी तुम्हाला हे तिथून काढायचं आहे. जिथे तुम्ही जवळ ठेवलेलं असेल तिथून 21व्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला काढायचं आहे. तो कागद खोलायचा आहे. कागद जो आहे तो कापरासोबत पेटवायचा आहे आणि त्याच्यासोबत असणारं जे चक्रीफूल आहे ते देखील आपल्या घरात कापरासोबत तुम्हाला पेटवायचं, म्हणजे प्रज्वलित करायचं आहे. बघा 21 दिवसात तुम्हाला काही लोकांना 100% फरक जाणवेल, काही लोकांना 50% जाणवेल. फक्त उपाय करा आणि शांत राहा. बऱ्याच वेळा बघा एखादा व्यक्ती असा असतो जो 100 उपाय करतो पण लाभच होत नाही, पण असा एखादा उपाय त्याला भेटतो की क्षणात त्याला लाभ होतो किंवा अनुभव होतो. कुठला उपाय कधी रिझल्ट देईल काहीच सांगू शकत नाही. मी नेहमी सांगते, सांगितलेले उपाय करत चला, त्याला काहीच खर्च नसतो किंवा काहीच नसतं. पण <clears throat> जेव्हा आपण ते करतो तेव्हा ते कुठेतरी असतं आणि ते कुठेतरी कधीतरी आपल्याला उपयोगी येतं. आता हा उपाय केल्यानंतर जरी तुम्हाला 50% अनुभव या 21 दिवसांमध्ये आला तरी 50% अनुभव हा 100% मी तुम्हाला खात्रीने सांगते की त्याच्या पुढच्या काही दिवसांमध्ये आवर्जून येईल. फक्त पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहून हा उपाय करा. बघा चक्रफूल आणि त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही चिमूटभर हळद अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही हे तुमच्या सोबत ठेवाल, मंगळवारपासून जेव्हा तुम्ही मंत्र स्तोत्र म्हणून या दोन गोष्टी एकत्रित करून जेव्हा तुम्ही तुमच्या जवळ ठेवाल तेव्हा अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल. लॉ ऑफ अट्रॅक्शन जे आहे ते तुम्हाला साथ देईल. पॉझिटिव्हिटीला ब्रह्मांडाची साथ मिळत जाईल. चक्रफूल हे वशीकरणासाठी, चक्रफूल जे आहे हे मोहिनी निर्माण करण्यासाठी तांत्रिक गोष्टींमध्ये खूप प्रभावी मानलं जातं. जेव्हा हळद आणि चक्रफूल एकत्र असतात, जेव्हा आपण ते बांधून एकत्र बांधून जेव्हा आपल्या सोबत ठेवतो की तेव्हा त्यामध्ये एक सात्विकता निर्माण होते. त्या दोन गोष्टींमधून एक आकर्षण निर्माण होते आणि जेव्हा या गोष्टी आपण सतत आपल्यासोबत ठेवतो तेव्हा आपल्याकडे ती अट्रॅक्शन असणारी पॉवर जी आहे ना ती इन्क्रीज होत जाते, ज्याचा परिणाम समोरील व्यक्तीवरती होत जातो. व खूप साधा खूप सोपा उपाय आहे, नक्की करा.